सकाळची पहिली किरण खिडकीतून आत आली होती. खोलीत हलकासा उजेड पसरला होता. समीराचे डोळे अलगद उघडले आणि तिचं लक्ष गेलं तिच्या बाजूच्या जागेकडे, जिथे राजीव झोपलेला असायचा. ती हळूच उठली आणि पाहिलं, राजीव बाल्कनीत उभा होता, हातात चहाचा कप घेऊन. गेल्या काही महिन्यापासून ती रोजच हे पाहत होती. राजीव शांतपणे उभा, काहीतरी विचारात हरवलेला. पूर्वी त्याच्या चेहऱ्यावरचं हसू जणू कधीच न मावळणारा असायचा, पण आता ते कुठंतरी हरवलं होतं. समीरा हलक्या आवाजात म्हणाली, "इतक्या लवकर उठलात का?" राजीवने वळून पाहिलं. हलकंच हसत म्हणाला, "हो, आता सवय झाली." समीराला जाणवत होतं, काहीतरी आहे जे तो मनात लपवतोय. पण ती विचारून त्याला आणखी अस्वस्थ करायला तयार नव्हती. त्यांच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. प्रेम होतं, पण आधीसारखा तो उत्साह, ती ओढ आता उरली नव्हती. कधीतरी मनाच्या आतल्या खोल कप्प्यात लपलेलं ते प्रेम आता रोजच्या आयुष्यात हरवून गेलं होतं. राजीव आणि समीराचं लग्न अरेंज मॅरेज होतं. राजीवचा हसरा, बोलका स्वभाव आणि समीराची शांत, समजूतदार वृत्ती या दोघांमध्ये गोड नातं निर्माण झालं होतं. पहिली काही वर्ष खूप सुंदर गेली. दोघंही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचे. पण हळूहळू जबाबदाऱ्या वाढल्या. नोकरी, घर आणि रोजची धावपळ या सगळ्यात ते दोघे कुठेतरी हरवले. राजीव ऑफिसमधून उशिरा यायचा, सकाळी लवकर निघायचा. समीरा दिवसभर घर आणि जबाबदाऱ्या सांभाळण्यात गुंतलेली असायची. एकाच घरात असूनही दोघं एकमेकापासून दूर जात होते. एका संध्याकाळी राजीव ऑफिसमधून परतला तेव्हा तो फार थकलेला दिसत होता. समीरा पुढे आली आणि हलक्या आवाजात विचारलं, "काय झालं राजीव? तू आधीसारखं हसत नाहीस हल्ली. काही मनात आहे का?" राजीव काही क्षण गप्प राहिला. मग हळू आवाजातच म्हणाला, "काही नाही समीरा. फक्त असं वाटतं की आयुष्यात काहीतरी रिकामं झालंय. पूर्वी आपण किती हसत बोलत एकत्र वेळ घालवायचो.
आता सगळं बदललंय, तुला नाही वाटत? समीराच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, हो, मलाही तसंच वाटतं. पण आपण दोघांनी कधी थांबून हा विचारच केला नाही. आपण आपल्या नात्याला वेळ देणंच विसरलो. राजीवने तिचा हात हलकेच्या हातात घेतला. आपण पुन्हा सगळं नव्याने सुरू करू शकतो ना? समीरा हसली. त्या हसण्यात पुन्हा एक जुनी ओळख दडलेली होती. का नाही, ती म्हणाली. त्या दिवसानंतर दोघांनी छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली. राजीव ऑफिसमधून थोडं लवकर यायला लागला. संध्याकाळी दोघं एकत्र चहा प्यायचे, गप्पा मारायचे. मोबाईल बाजूला ठेवून फक्त एकमेकांशी बोलायचं ठरवलं त्यांनी. राजीव पुन्हा समीरासाठी लहान लहान गोष्टी करायला लागला. तिला आवडणारी फुलं आणणं, आवडती मिठाई घेऊन येणं. समीरा पण त्याच्यासोबत हसून बोलून तो हरवलेला सुकून परत आणायचा प्रयत्न करू लागली. एका संध्याकाळी दोघं बाल्कनीत बसले होते. हातात चहाचे कप घेऊन शांत आकाशाकडे पाहत. समीरा हलकं हसली आणि म्हणाली, जर मी कधी तुला सोडून गेले तर? राजीवने तिचा हात धरला आणि म्हणाला, तर मी तुला परत आणायला येईन. समीरा खळखळून हसली. आणि जर मी स्वतःच परत आले तर? राजीव स्मित करत म्हणाला, तर मी तुला पुन्हा कधीच जाऊ देणार नाही. त्या क्षणी दोघे हसले, पण त्या हसण्यात प्रेम होतं, शांत, गहिरं आणि खरं. त्यांचं प्रेम संपलेलं नव्हतं, फक्त त्याला पुन्हा जागं करायची गरज होती. नातं टिकवण्यासाठी फक्त भावना पुरेशा नसतात, त्यासाठी वेळ, समजूत आणि एकमेकासोबतचे छोटे आनंदही तितकेच महत्वाचे असतात. खरं प्रेम तेच जे काळानुसार अजून घट्ट होतं.